Three idiot चित्रपट सगळ्यांनीच पाहिला असेल, बरोबर? हा तेच तीन नमुने जे त्यांच्या प्रिन्सिपलची पद्धतशीरपणे वाट लावता आणि एज्युकेशन सिस्टीमला बदलायला निघता. तसं तर चित्रपटाला तेव्हा थोडाफारच फरक पडला, बाकी सगळं सेमच होऊन गेलं नंतर. आणि हा हो, चित्रपट सोबत जे जे होते त्यांची पण वाटच लागली बऱ्यापैकी. जसं की रँचोचं पात्र ज्यांच्यावर बेस होतं ना, तेच सोनम वांगचूक, त्यांच्यासोबत काय झालं ते तर माहितीच असावं तुम्हाला. ऑल is वेल म्हणत स्वतःच वेल राहिले नाही. जाऊ दे, पहिलेच डोक्यात टेन्शन आहे, अजून कोणाकोणाचं घ्यायचं. हा तर चला आपल्या मेन गोष्टीकडे वळूया. अरे पण प्रेक्षकांनो, आजचा मुद्दा सोनम वांगचूकवर नाही, तर थ्री इडियट्सच्या एका सीनचा आहे. एका सीनशी इन्स्पायर होऊन डॉक्टरने चक्क डिलिव्हरी केली. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. आणि ही बातमी ऐकून तुम्ही म्हणाल, अरे देवा, हे फक्त मुंबईतच होऊ शकतं. विचार करा, मध्यरात्र, मुंबईचं एक रेल्वे स्टेशन आणि एका महिलेची डिलिव्हरी आणि डॉक्टर, अहो डॉक्टर होता चक्क एका व्हिडिओ कॉलवर. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. ही कोणत्याही सिनेमाची कथा नाही, तर Ram Mandir स्टेशनवर घडलेली एक खरी खुरी थरारक आणि तितकीच प्रेरणादायी घटना आहे. चला तर मग पाहूया मुंबईच्या या थ्री इडियट्स मुवमेंटची संपूर्ण कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. तर झालं असं, वेळ होती रात्रीची साधारण एक वाजताची. मुंबईची लाईफलाईन आपली लोकल ट्रेन धावत होती. याच ट्रेनमध्ये एक कुटुंब प्रवास करत होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही तर प्रचंड ताण होता. कुटुंबातील एक गर्भवती महिला वेदनेने विव्हळत होती. काही वेळापूर्वीच एका हॉस्पिटलने त्यांना दाखल करून घेण्यास नकार दिला होता. आता काय करावं, कुठे जावं हेच त्यांना सुचत नव्हतं. आणि अचानक महिलेच्या वेदना प्रचंड वाढल्या. डिलिव्हरी कधीही होऊ शकते अशी परिस्थिती निर्माण. एक मिनिट एडिटर, जरा आहे ना इथे ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट लावशील आणि थोडी सॅड म्युझिक घेशील. हां, आता ठीक आहे. तर पुन्हा सुरुवातीपासून सांगतो, ओके. तर झालं असं, वेळ होती रात्रीची साधारण एक वाजताची. मुंबईची लाईफलाईन आपली लोकल ट्रेन धावत होती. ह्याच ट्रेनमध्ये एक कुटुंब प्रवास करत होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही तर प्रचंड ताण होता. कुटुंबातील एक गर्भवती महिला वेदनेने विव्हळत होती. काही वेळापूर्वीच एका हॉस्पिटलने त्यांना दाखल करून घेण्यास नकार दिला होता. आता काय करावं, कुठे जावं हेच त्यांना सुचत नव्हतं. आणि अचानक महिलेच्या वेदना प्रचंड वाढल्या. डिलिव्हरी कधीही होऊ शकते अशी परिस्थिती निर्माण झाली. ट्रेनमध्ये सगळेच प्रवासी चिंतेत, काय करावं कुणालाच कळत नव्हतं. पण म्हणतात ना, गर्दीतच कोणीतरी एक हिरो लपलेला असतो. डॅन.
त्याच डब्यातून प्रवास करणारा एक तरुण पुढे आला. त्याने हिंमत दाखवली, चेन खेचली आणि ट्रेन Ram Mandir Station वर थांबवली. तो काही डॉक्टर नव्हता, त्याला यातलं काही कळत पण नव्हतं. मनात प्रचंड भीती होती, पण डोळ्यासमोर दोन जीव होते, एक आईचा आणि एका होणाऱ्या बाळाचा. आता खरा ट्विस्ट तर पुढे होता. या पठ्ठ्याने काय केलं माहितीये? त्याने लगेचच आपला मोबाईल काढला आणि एका मैत्रिणीला व्हिडिओ कॉल लावला, जे पेशाने डॉक्टर होती. आता तुम्ही इमॅजिन करा तो सीन, कारण आमच्याकडे त्याची फुटेज नाही. हा थर कुठे होतो? हा इमॅजिन करा, एका बाजूला गर्दी, गोंधळ, महिलेचा आक्रोश, दुसऱ्या बाजूला हा तरुण फोन कानाला लावून म्हणतोय, हॅलो ऐक ना, इथे एक इमर्जन्सी आहे, डिलिव्हरी करायची आहे, तू सांग मी करतो. विचारतो तर असा आहे जसं जेवणाची रेसिपी विचारतोय हा. आणि यावर तिचं रिॲक्शन काय असेल? जाऊ दे, मुद्द्याकडे वळूया. पलीकडून डॉक्टर मैत्रीण सूचना देत होती, अरे घाबरू नकोस, मी सांगते तसं कर. आणि इकडे हा Rancho तिच्या सूचना फॉलो करत होता. अक्षरशः व्हिडिओ कॉलवर डिलिव्हरी कशी करायची याचे लाईव्ह धडे घेत होता. या एक्सपिरियन्स नंतर दवाखाना उघडू शकतो का हा की नाही, मला तेवढंच सांगून द्या तर बरं होईल. हा तर पुढे आजूबाजूच्या महिलांनी पदर साड्यांचा आडोसा तयार केला आणि काही मिनिटाच्या थरारानंतर एक गोंडस बाळाचा जन्म झाला. प्लॅटफॉर्मवर टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या तरुणाच्या चेहऱ्यावर भीतीची जागा आता सुटकेच्या आणि आनंदाच्या भावनेने घेतली होती. तिथे उपस्थित असलेल्या मनजीत ढिल्लन नावाच्या एका व्यक्तीने हा सगळा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये शूट केला आणि इंस्टाग्रामवर टाकला. मग काय, व्हिडिओ झाला तुफान व्हायरल. लोकांनी या तरुणाचं कौतुकाचा वर्षाव केला. एका युजरने लिहिलंय, भाऊ मानलं तुला, तूच खरा हिरो आहेस. तर दुसऱ्याने कमेंट केली, याला म्हणतात मुंबईची स्पिरिट, सलाम आहे रँचोला. लोकांनी या तरुणाला Rancho असं नाव दिलंय, हे काही खोटं नाही. त्याने खरंच ऑल is वेल करून दाखवलं. आणि दुसऱ्या बाजूला आपले सोनम वांगचुक बिचारे. जाऊ दे, आपल्या रँचोकडे वळूया. त्याच्या या धाडसामुळे आई आणि बाळ दोघेही सुखरूप आहेत आणि त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. आता जरा गंभीरपणे विचार करूया मंडळी. या टाळ्यांच्या कडकडात एक गंभीर प्रश्नही दडला आहे. विचार करा, जर त्या हॉस्पिटलने वेळेवर मदत केली असती तर त्या महिलेवर ही वेळ आली असती का? या घटनेने आपल्या आरोग्य व्यवस्थेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. तंत्रज्ञानाने आणि एका सामान्य माणसाच्या धाडसाने आज दोन जीव वाचले हे खरंय, पण प्रत्येक वेळी असा Rancho मदतीला येईलच असं नाही. त्यामुळे सरकारने गर्भवती महिलांसाठी उत्तम आणि सहज उपलब्ध होणाऱ्या आरोग्य सुविधांकडे लक्ष देणं किती गरजेचं आहे या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलंय.
असो, पण शेवट गोड झाला हे महत्वाचं. मुंबईच्या या रँचोने हे दाखवून दिलंय की हिरो बनण्यासाठी सिक्स पॅक्स ॲब्स किंवा मोठी डिग्री नाही, तर फक्त मदतीसाठी पुढे येणारी एक मोठी छाती लागते. त्याच्या या धाडसाला आमचा सलाम. किंवा थ्री इडियट स्टाईलमध्ये जहापना तुझसे ग्रेट हो तोफा. हे पारिवारिक चॅनल आहे, विसरलोच. तर प्रेक्षकांनो, या बातमीने तुमचा दिवस नक्कीच पॉझिटिव्ह केला असेल. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.